जाधव स्वतः अथर्व खटके तिघांची भरती झालेली आहे, त्यांचं कौतुक आहे. रामसाहेब पवार इथं नंदीवाले उपस्थित झालेले आहे. एकेकांचा सुप्रसिद्ध बलवान कितीतली
कनेक्ट झालं तुमचं.
बघा बरं झालंय.
मनीष माने महूचा हात वरती कर डाव्या हाताचा पट्टा आणि आकाश चव्हाण वीर हनुमान कुस्ती केंद्र आटपाडी इंटरनॅशनल बलवान शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेव बडवेचा पट्टा. कैलास गुजले वस्ताद इथे उपस्थित झालेले आहेत. लेंगऱ्यावरला त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
नाव
समाधान जाधव वस्ताद दिगंचकर उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
नाव नाव
युट्यूबवर चेक करा की हो, लिंक हो, लिंक नव्ह युट्यूब.
कैलास गुजले वस्ताद आपण आकड्यावरती या
युट्यूबवर जावा.
आणि समाधान जाधव दिगंचकर तुम्ही आकड्यावरती या.
आणि हां, Dhyas Maharashtra टाकू.
नाही, आमच्याकडे सूट नाही तर. अरे नाही तर सुट नाही, सूट नाही तर.
मर्दानकी आणि पुरुषार्थ जपण्याचं काम चालू आहे.
एकदम खतरनाक खेळ आहे.
खाली आहे.
तो पन्नास पन्नास घ्या तिकडे जाऊन. ए, जावा.
या गावातील भूमिपुत्राची कुस्ती आता घेतली जाणार आहे.
त्याला
सुनील सरदार
काय ध्यास
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये इंटरनॅशनल शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेव बडवेचा पट्ट्याकडे विजय झालेला आहे.
पैलवान कपडे काढलेले या बाजूला चला.
कैलास उजले वस्ताद तुम्ही आकड्यावरती, समाधान जाधव तुम्ही आकड्यावरती या. आणि उद्योजकांचा नेहमीप्रमाणे आपल्याला सहकार्य लाभलेला आहे.
हजार रुपये पत्र पुकारला पैलवान कपडे काढून तयार राहा. कपडे काढलेले मैदानाच्या बाजूला या, नाहीतर तिथली पाठीमागची माणसं उठा, त्यांना ढकलत आणा इकडं.
सरळ करा मोबाईल.
हादगीच्या तलावरती आजच्या कुस्ती मैदानात उपस्थित झालेले वस्ताद आकड्यावरती कैलास उजले लेंगरेकर
आडवं चला, आडवं.
एक घराण्यातला पैलवान केला त्या लाल मातीसाठी झटणारा सरदार आणि दिगंजीचा ऐतिहासिक मैदान त्यांनी सुंदर पार पाडला. नेहमी पडद्याच्या पाठीमागे उभा राहून कुस्तीला मोठं करणारा समाधान जाधव आलेला. हनुमान आखाडा दिघंची याचे वस्ताद त्याच दिगंचीला कुस्तीचं रूप बदलायला लागलेलं आहे.
वरलीकडला देवराशी आहे बरं का, शिंदे दोन आहेत दोन.
नायकाच्या रामोशी समाजातलं बरोबर आहे,
कुठलं वाटतं?
पण कुस्तीसाठी प्रामाणिक झटतोय.
हम्म.
कुस्ती करायच्या आत त्या पंताचा प्रभाव त्या कुस्तीवर.
सुनील
तसं नाही हो, थांबा की.
या गावचा भूमिपुत्र आपण आकड्यावरती या. आता वेळ लावू नका. बाळू हाके देवळेकर हिंद केसरी आखाडा मातीला कोच म्हणून भरून झालेला सध्या आणि हा भागाचे जीवाचे सुप्रसिद्ध महान पैलवान सध्याचे वस्ताद दादासाहेब जाधव माहुतकर, ज्यांच्या कुस्तीच्या कथा आजही सांगितल्या जातात.
मागणं बसलं नाही थांबा.
असो कुस्ती जपणारे, जोपासणारे, कुस्तीतील असल कार्य होत आलेलं वस्ताद महान पैलवान गावचे दादासाहेब जाधव आखाड्यावर आलेले आहे.
बघायचं.
आणि देवळाच्या मातीतील रत्न, ऐका मंडळी, देवळाच्या मातीतील रत्न म्हणजे बाळू हाके.
पुढे घे.
महाराष्ट्र चॅम्पियन झाला उदय खांडेकर.
लाईव्हला असंच येतंय हो.
ज्या पोराला कीर्ती केली, पुन्हा नामदेव पटेलकडे गेला, पुन्हा चंद्रहार पाटलाकडे गेला, पण घडवलं कोणी त्याला? बाळू हाकेनं घडवलं. असा शांत संयमी पैलवान बाळू हाके उपस्थित झालेले, त्यांचं स्वागत आहे.
शूटिंग एक एक कुस्ती.
आणि प्रवीण जडगे हलगी होता समाधान अभंगावस्थात वाकडी, जिथं सगळ्या पालख्या आषाढी वारी निमित्त एका ठिकाणी येतात, ती वाकडी कुस्तीच्या रूपात गाजायला लागलेली आहे. असे आज वस्ताद त्यांना आकड्यावरती फिरवतात. आज हे वस्ताद मंडळी आपण त्यांना घेऊन उपस्थित झालेले आहे. रावसाहेब पवार उपस्थित आहेत, आपले स्वागत आहे.
काढा, हातात घ्या मोबाईल, पोरं दावा करून.
आपण आकड्यावरती या. पटगरवाडीचे वस्ताद पोपट पटणे, आपण या आकड्यावरती या. एक मिनिट कुस्ती पुकारून लावा. हो कप्पल नंबर सांगा नंतर. चार नंबर शंभर.
थोडीशी चार नंबरची कुस्ती लागते. शंकर मासाळ आटपाडीचा हात वरती करण्याला लागेचा इंटरनॅशनल नामदेव बडरेचा पट्टा आणि शुभम तांबे बनगरवाडीचा पोपट मधने वस्ताचा पट्टा. पोपट मधने वस्ता तुम्ही आकड्यावरती या. रावसाहेब तांबे बनगरवाडी हात वरती कर सावळा मूर्तीचा काय ब्रँडेड कलर लाभला त्याला बघा, पंढरीच्या पांडुरंगासारखा काळा कलर गेला तर पैसे परत आहे. विराट बाळामेकर दिगंजीचा समाधान जाधवचा पट्टा. मल्ल सम्राट रावसाहेब बाप्पा यांनी घडवलेला पलवान नंदीवाली समाजातला सर्व परिचित या भागाला रावसाहेब चव्हाण आणि पोपट मध्ये उपस्थित आहेत. बनगरवाडीच्या वस्ता स्वतःच्या रानात तालीम काढलेली आहे
ए सेल्फी काढणार, फोटो काढणार, चला तिकडे. ए चला वळत जाणार,
आणि स्वतःच्या घरात दोन चांगली पोरं तयार केली
फोटो काढणार.
आणि
ए चला,
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम तांबे बनगरवाडीकर तिकडे विजयी झालेला पोपट मध्येचा पट्टा. गुरु मैदानला दर्शन देतो आणि शिष्यांना कुस्ती केली गुरुचं दर्शन देतो.
ए फोटो काढणार, ह्याच्यावर गोष्टी कर.
तीनशेतली एक नंबर सुदर्शन देवकर आटपाडीचा इंटरनॅशनल नामदेव बडरेचा पट्टा आहे आणि गणेश धुमाळ वाकरीचा समाधान अभंगरावचा पट्टा आहे. तीनशेतली एक नंबरची कुस्ती लागलेली आहे.
चिठ्ठी कुठं?
मंगेश जाधव वाकरीचा विरुद्ध पृथ्वीराज चव्हाण आटपाडीचा मेलिना चव्हाण यांचा हा चिरंजीव आहे.
इकडं आण चिठ्ठी, दगड काढ. हा करा दोघं गोष्टी.
समर्थ नागतोळा वाकरीचा समाधान अभंगरावचा पट्टा आहे आणि अनिकेत पाटील आटपाडीचा काय टेक्निक आकड्यावरती आता पाच सहा कुस्त्या चालू आहेत. एक हजारापर्यंत सगळे पलवान कपडे काढा आता एक हजारापर्यंत.
एक हजारापर्यंत सगळे पहलवान कपडे काढा. आज एक नंबर होतोय महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध बलवान, याच मातीतील सुवर्णरत्न उमलतन हो हो सुवर्ण चापेच्या फुलासारखा दिसणारा शुभम दुधाळ वीर हनुमान कुस्ती केंद्रात पडेला सराव करतो.
केलं नाही.
इंटरनॅशनल नामदेव बडरेचा पट्टा विरुद्ध अनुराग पाटील, आर्मी सेंटर पुणे. अशी कुस्ती पंच्याहत्तर हजार रुपये इनामात आणि या कुस्तीची देणगी जाते श्री सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष लोकप्रिय युवा नेतृत्व दत्तात्रय किसन दुधाळ करण्यात आलेला आहे.
नाही.
वाखरीकर विजय झाला, पलीकडं समाधान अभंगावचा पट्टा. गणेश पाटोळे आटपाडीचा, धीरज कुमार गंगोतीचा आणि एक नंबर कुस्तीची देणगी आलेली आहे. श्री सिद्धनाथ देवस्थान ट्रस्टचे उपाध्यक्ष, या गावचे भूमिपुत्र आणि ज्ञानात लाभलेला व्यक्तिमत्व दत्तात्रय किसन दुधाळ या समाला पंच्याहत्तर हजार रुपये इनामाची देणगी आलेली आहे. सत्पात्रीदार म्हणतात, पुण्यात्मक पुण्य, पैसा कुठं खर्च करावा ते इथून शिकून जायचं.
लिंक
बस बस हो हो हो. दत्तात्रय दुधाळ हात वरती करावं. टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करा मंडळी, टाळ्याच्या गजरामध्ये.
सगळ्या
एक नंबर कुस्तीची देणगी जाते.
सगळ्या तुमच्या निकालातून सोडू नका.
सगळ्याला सांगा जाऊ
कितीतली बारा नंबर आहे?
ते दुसऱ्या गडी
शंभरातली बारा.
नाही नाही आपलीच आहे.
हा,
दररोज चढी चढी धरल्याशिवाय गोष्टी होत नाही.
शरद म्हणून सांगितले पाठवलं म्हणून.
नाव सांग.
नको म्हणले ते.
जय गिड्डे वाखरी समाधान अभंगाचा पट्टा आहे. राजेश लेंगरे अकरा नंबर कुस्ती. बारा काय सांगताय तुम्ही? चुकलंय काय तर तिथं दुरुस्त करून घ्या चिठ्ठीवर. प्रशांत राजके पैलवान जिथं आम्ही असा सहकार्य करणारा प्रशांत राजके.
हा मी बघतोय, पण बघा तात्पुरता चिठ्ठी मागवलाय. ताकीद द्या, ताकीद द्या चौकाला.
जिथं कमी तिथं आम्ही असे प्रशांत राजकीय पैलवान यांनी एकवीस हजार रुपये इनामाची कुस्ती जोडलेली आहे. पैलवान सागर खरात कटफळचा एक कष्टाळू आणि मेहनती पोरगा आहे. गुटीबंद तब्येतीचा बांधा आपल्याला आणि सर्जेराव चव्हाण वाखरीचा. अशी कुस्ती जिथं कमी तिथं आम्ही. अनेक कार्यासाठी सहकार्य करणारा एकेकाळचा सुप्रसिद्ध पहलवान प्रशांत राजगे आखाड्यावरती आलेला आहे. पाच नंबर कुस्तीचे देणगी जाते. वाखरीकर इकडे विजय झालेला आहे. चांगल्या वरती चांगला विजय संपादन केलेला आहे वाखरीकरांना. तरुण तडफदार दमदार युवा नेतृत्व. जिथं कमी तिथं आम्ही म्हणणारा प्रशांत राजके पलवान आखाड्यावरती आलेला आहे. विक्रम खटके खमसपूर हात वरती कर आणि सुदर्शन आल्लर बामणीचा नवेदी कुस्ती. थांबा गावसाब वस्ताद, थांबा
पाच नंबर
थांबा, काहीतरी चुकतं इथं.
लिंक तशी ह्याच्यावर सेंड करता येत नाही.
कुस्ती पाचशेतली तीन नंबर.
कसं बघायचं? ह्याच्यावर सेंड करता येत नाही.
तुमच्या ह्याला पडली असेल ग्रुपला पडणार नाही.
ह्याचं- हे करा. नाही, युट्यूबला जावा. युट्यूब.
Dhyas Maharashtra कुस्ती कुस्ती येत नाही Dhyas Maharashtra
आवल की तुला.
विराज कदम हात वरती कर. कुस्तीतला जादूगार, सातारा जिल्ह्यातील अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याचं पोरग, शेळकेवाडी त्यांचं गाव, आटपाडीला सराव करतो नामदेव बडरे वस्ताचा पट्टा आणि सुनील अजून विट्याचा. अशी कुस्ती लागलेल्या पाचशेतली तीन नंबरची कुस्ती आहे.
मग
स्वारी भरलेली आहे आग्नेय वस्ताच्या समोर, टोपण मध्य वस्ताच्या समोर सरमान झोळी बांधण्याचा प्रयत्न, चव्हाण बचावण्याचा प्रयत्न करतो. या झोळी डावावरती सिकंदर शेखनं महाराष्ट्र केसरीची गदा घेतली. गतवर्षीचा शिवराज नक्षेवरती झोळी बांधली समोर.
हे का लाईव्ह?
हा.
बेचाळीस सेकंदामध्ये महाराष्ट्र केसरीची गदा आणि कलाजान बल्ले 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 बल्ले. ओ विराज कदम कुस्तीतला जादूगार. हे उलटी उडी मारे का?
अरे काय दिसत नाही, कसलं लावलं राव, काय विषय?
हा सातारा जिल्ह्यातील अजिंक्यताऱ्याच्या पायथ्याचं शेळकेवाडीचं पोरग आहे. वीर हनुमान कुस्ती केंद्रात पडेला सराव करतो इंटरनॅशनल बलवान नामदेव बद्रेचा पट्टा.
त्यात लावा बरं मला.
ते नामदेव बद्रे कुठल्या गिरणीचं पीठ घालते कोणाशी? पोरं मात्र लोकांनी कामासारखी केली.
कुस्ती ही ध्यास.
आनंदा दुधाळ, आपण आकड्यावरती यायचा. आनंदराव दुधाळ.
चारशे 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 ऐंशी.
पियुष मोठे तिघांचा हात वरती कर. समाधान जाधवचा पट्टा आणि साहिल अनुसे आटपाडीचा नामदेव बद्रे वस्तादचा पट्टा. पाचशे एक नंबरची कुस्ती आकड्यावरती लागली आहे. नेपाळ येथे चांदी सोन्याच्या उद्योग क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे दीपक नक्के सेठ आहेत का, ज्यांनी एकावन्न हजार रुपये इनामाची कुस्ती जोडलेली आहे. कटफळच्या मातीतला अस्सल तारा, अनेकाला आसमान दाखवत चाललेला गुरुदेव बनगर.
ही कुस्ती आहे त्याची क्वालिटी कमी आहे का?
वीर हनुमान कुस्ती केंद्राला सराव करतात पडेला नामदेव बद्रे वस्तादचा पट्टा, लहानू वाघमोडे वस्तादचा पट्टा आणि देवीदास कोरड खिलारवाडचा संजय मामा घोडशेचा पट्टा. ही कुस्ती एकावन्न हजार रुपये इनामाची जोडलेली आहे. नेपाळ या देशामध्ये चांदी सोन्याच्या उद्योग क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे कला बांधवांचा आशा स्थान दीपक सेठ
हा
बघ बरं जरा.
या समाला आकड्यावरती येतात.
जरा हे जरा मोबाईल
दीपक सेठ आकड्यावरती या.
मोबाईल जरा की.
सुनील सरगर,
ती पण बघतोय मी.
श्री
आता येते का बा क्लिअर?
मंडप लाईट सौजन्य मंडळ, श्री प्रगतशील बागायतदार, शिमला मिरचीचे प्रगतशील बाग, चेहरा सौजन्य आनंदा रामचंद्र दुगार.
आपलं दुधावाडीत असेल की.
त्यांनी या कुस्ती मैदानाला चेहरा सौजन्य चप्पल काढा आनंदराव. अजित अलदर बामणीचा हात वरती कर.
आणि पृथ्वीराज चव्हाण वाकीचा. दोनशे तीन नऊ नंबरची कुस्ती आहे. आनंदा रामचंद्र ज्यांनी साडेतीन पाच तीन हजार रोख या कुस्ती मैदानासाठी मिळतो. काय जाणत असेल बघा. आज जे जे झिरो शून्य.